माय मराठी संघ सांबरा आयोजित तेराव्या मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात लक्षवेधी ग्रंथदिंडीने झाली. सकाळी नऊ वाजता गणेशनगर येथील तरुण भजनी मंडळाच्या कार्यालयापासून दिंडी निघाली. साडेनऊ वाजता शिवाजी चौकात दिंडी आल्यानंतर अनिल चौधरी, माजी महापौर शिवाजी सुंठकर, सरकारी कंत्राटदार आर. एम. चौगुले यांनी अश्वारूढ शिवमूर्तीचे पूजन केले. तर ॲडव्होकेट रमेश पाटील यांनी ग्रंथपालखीचे पूजन करून ग्रंथदिंडीचे उद्घाटन केले. यावेळी तेराव्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक हरी नरके, ज्येष्ठ पत्रकार अशोक याळगी आदींनी ग्रंथपालखी वाहून नेली. त्यानंतर मारुती गल्ली, लक्ष्मी गल्ली, भैरुदेव चौक, चावडी गल्ली, गुरुवार पेठ, मंगळवार पेठ मार्गे ग्रंथदिंडी लोकमान्य साहित्य नगरीकडे निघाली. ग्रंथदिंडीत न्यू इंग्लिश स्कूल व आनंदगड विद्यालय नंदगडचे विद्यार्थी व विद्यार्थिनी, वारकरी, भजनी मंडळ, साहित्यिक मान्यवर, साहित्यप्रेमी नागरिक उपस्थित होते. ग्रंथदिंडी शुक्रवार पेठ येथील विठ्ठल रखुमाई मंदिरासमोर आल्यानंतर आरती ओवाळण्यात आली व स्वागत करण्यात आले. संमेलन मंडपाचे उद्घाटन सरकारी कंत्राटदार आर. एम. चौगुले यांच्या हस्ते झाले. ज्येष्ठ पत्रकार अशोक याळगी यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. माय मराठी संघ सांबराचे अध्यक्ष दिलीप चव्हाण हे स्वागताध्यक्ष होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा परिचय व त्यांचे स्वागत करण्यात आले. सांबरा येथील विद्यार्थिनींनी स्वागत गीत व ईशस्तवन सादर केले.
गौरी सुता तुझा माय पिता रे, जाणून घे दुःख भरी माझी व्यथा रे. सिद्धिदायका विश्वनायका, सिद्धिदायका विश्वनायका, तूच फुले उधळून या एक दिशा रे, एक दिशा रे. चैतन्य मूर्ती तुझे अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी.
चैतन्य मूर्ती तुझे अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
इतिहासाचे घेऊन ओझे डोक्यावरती नानाचा, करा पदस्थल त्याचे अनिक चढून तयावर भविष्य वाचा. इतिहास डोक्यावर घेऊन मिरवण्याच्या ऐवजी इतिहासाच्या आधारे आपल्याला आपला भूतकाळ समजावून घेतल्यानंतर भविष्य कसं उज्ज्वल करता येईल याचा विचार करायचा असतो. आपण भाग्यवान आहोत की कुसुमाग्रज, विंदा खांडेकर जे तिघही दिवंगत आहेत असे ज्ञानपीठ विजेते आपल्याला लाभले आणि आता हयात असलेले सन्माननीय भालचंद्र नेमाडे सर चौथे ज्ञानपीठ विजेते. तुम्ही या सीमा भागातली माझी तुम्ही भावंड आहात, तुमची मान आणखी ताठ होणार आहे आणि तुम्ही कन्नडवाल्यांना सांगाल आमची भाषा सुद्धा अभिजात आहे, फक्त तुम्हीच नाही आम्ही पण अभिजात आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कन्नडला हा दर्जा मिळालाय, मराठीला मिळालाच हवा, गुणवत्तेवर मिळाला हवा. पण पाच गोष्टी बदलतील हा दर्जा मिळाल्यानंतर. पहिली गोष्ट अशी होईल की भारतातल्या पाचशे विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय विद्यापीठ अनुदान आयोगाच्या पैशातनं होईल. पाचशे विद्यापीठांमध्ये पाचशे किमान प्राध्यापकांच्या जागा तयार होतील. आता मराठीच्या प्राध्यापकाच्या जागेवर नक्की मराठी मुलांना मराठी मुलींनाच काम मिळेल ना, का कन्नड, तेलुगू, मल्याळमला मिळेल? म्हणजे निदान पाचशे मुला मुलींना तरी आपल्याला रोजगार मिळेल. ग्रियर्सन नावाचा मोठा भाषातज्ञ एकोणीसशे सात साली त्याने सर्वे केला होता भारतातल्या भाषांचा. पन्नास खंड आहेत, पन्नास. त्यातलं पहिलं वाक्य काय माहितीये पहिल्या खंडातलं? कोणती भाषा जगते आणि कोणती भाषा मरते. त्याने असं म्हटलंय, जी भाषा रोजगार देते, जी भाषा पोटापाण्याला देते ती भाषा जगते, आणि जी भाषा रोजगार देत नाही, जी भाषा पोटापाण्याला देत नाही ती मरते. आणि म्हणून माय मराठीने अधिकाधिक रोजगार दिले पाहिजेत या दृष्टिकोनातनं अभिजात दर्जा मिळाल्यानंतर नुसते पाचशे विद्यापीठांमध्ये मराठी शिकवली जाईल एवढं नाही, जगभरातली मराठी एक अत्यंत प्रतिष्ठित, मान्यवर आणि जागतिक भाषांमधली भाषा असेल. मराठी भाषा दोन हजार वर्षांपेक्षा जुनी आहे असं आम्ही आमच्या अहवालात सिद्ध केलंय. त्यातला सगळ्यात महत्वाचा पुरावा बेळगावने आम्हाला दिलेला आहे.
त्या शारदेचा अर्थच असा आहे, मी जेव्हा चिंतनामध्ये जातो तेव्हा मला त्या शारदेचा अर्थ असा लागतो, तिला हे शारदा नाव का पडलं असेल? शा म्हणजे शाश्वत, र म्हणजे रचना आणि दा म्हणजे दाखवणारे. या शाश्वताची रचना जी दाखवते ती शारदा.
आणि अशी शारदा तुमच्या आतमध्ये सुद्धा चित्तशक्ती म्हणून विराजमान आहे. आज तुम्ही माझा कलाप्रवास ऐकण्यासाठी इथे आलेला आहात, पण माझ्या कलाप्रवासाचा विषय हा आहे, मी आणि माझा कलाप्रवास. नुसताच कलाप्रवास नाही, हा मी अतिशय महत्वाचा आहे. मग तो माझा असो, हरी नरकेंचा असो, याळगी साहेबांचा असो, दुपारी जे कवी बच्चू साहेब, तुम्ही स्वतः यांचा मी अतिशय महत्वाचा आहे. जेव्हा मी आईच्या गर्भात रुजू झालो तेव्हा परमेश्वराच्या कलेनं मी कले कलेनं वाढायला लागलो आणि विटाळाचा गोळा या आयुष्यात सोहळा होण्यासाठी घडू लागलो. वेळ येताच माझ्या आईला प्रसूती कला सुरू झाल्या आणि माझं हे कलेवर बाहेर डोकावलं. त्याच वेळेला परमेश्वराने स्वतःचा प्राण त्यात फुंकला आणि हे कलेवर या पृथ्वीतराच्या रंगमंचावरती आणलं आणि माझ्या कलेला सुरुवात झाली. जेव्हा मी जन्माला आलो तेव्हा चंद्र जसा कले कलेनं पूर्ण होतो तसा आधी मी स्वतःच्या कलेनं पूर्ण व्हायला लागलो आणि नंतर इतरांच्या कलेनं पूर्ण व्हायला लागलो. सुरुवाती सुरुवातीला मी जेव्हा शिशु होतो तेव्हा आधी सगळेच माझ्या कलेनं घ्यायला लागले आणि जसा जसा मी मोठा व्हायला लागलो तसे तसे लोक त्यांच्या कलेनं मला वागवायला लागले आणि इथे मला खरी लोककलेची ओळख झाली. पण ही लोककला जी मी आता म्हणतोय त्याच्यामुळे माझी घुसमट व्हायला लागली. असं करू नकोस, तसं करू नकोस, असं वागू नकोस, तुला हे कळतं का, अक्कल आहे का तुला, अक्कल शून्य गाढव वगैरे वगैरे वगैरे. जो उठेल तो माझी अक्कल काढायला लागला. मला वाईट वाटलं, जो उठतो तो माझी अक्कल काय काढतो, माझ्या कलेनं काय व्हायलाच तयार नाही, सगळं व्हायला लागलं ते लोककलेनं. तेवढ्यात परमेश्वराचा एक आतून माझा आवाज आला आणि तो म्हणाला, अरे तुला जन्मताच मी काही विशिष्ट कलेनं संपन्न केलेला आहे, त्या कलेकडे वळ, म्हणजे तूही संतुष्ट होशील आणि लोकजनांनाही संतुष्ट करशील. आणि मग पुढे हेच लोकजन रसिक जन म्हणून माझी त्यांची ओळख झाली आणि रसिक जनांनो तुमच्या या कृपाशीर्वादानं आणि तुमच्या रसिकतेनं मी संपन्न झालो.
या सीमा भागामध्ये ही संमेलनाची लाट का आली? याचं एक कारण असं आहे की आपल्या संपूर्ण सीमा लढ्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशी या वर्षाला एक विशिष्ट महत्त्व आहे.
माननीय शरद पवार यांनी कन्नड सक्ती विरोधात या ठिकाणी कित्तूर राणी चन्नम्मा चौकामध्ये सत्याग्रह केला होता. त्यानंतरच्या दोन चार दिवसातच या ठिकाणी तत्कालीन शिवसेनेचे भुजबळ आले होते आणि संपूर्ण बेळगाव शहरामध्ये एक असं विचित्र वातावरण तयार झालं होतं की सारेजण आपल्या मराठी प्रेमानं पेटून उठले होते. जवळजवळ तीन चार दिवस सातत्यानं कर्फ्यू सदृश्य वातावरण संपूर्ण शहरामध्ये होतं आणि या साऱ्याचा परिणाम म्हणून असेल कदाचित, पण आपणाला बेळगावमध्ये मराठी ही टिकवली पाहिजे भाषा, अशी एक भावना सीमावासियांच्या मनात निर्माण झाली आणि त्यामधूनच कडोली येथे एकोणीसशे शहाऐंशी साली अनुराधा गुरव यांच्या अध्यक्षतेखाली पहिलं मराठी साहित्य संमेलन झालं. तत्पूर्वी त्र्याऐंशी साली आणि चौऱ्याऐंशी साली माधवी देसाई यांच्या प्रेरणेनं दोन संमेलनं झाली होती, पण एकोणीसशे शहाऐंशी साली कडोली येथे झालेलं पहिलं संमेलन आज त्यांचं यावर्षी जानेवारी महिन्यातच चौतीसावं संमेलन होत आहे. आणि मला रास्त अभिमान वाटतो या गोष्टीचा की या चौतीस वर्षात बेळगाव विभागात ही जी ठिकठिकाणी साहित्य संमेलनं होत आहेत त्या प्रत्येकाचं साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. या ग्रंथांच्या तेजामधूनही जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी आणि ग्रंथ शिकविती शांती. निराश जीवा धीर देऊनी पुढे घेऊनी जाती, ग्रंथ आपुले साथी, ग्रंथ आमुचे हाती. ग्रंथ उजळीती अज्ञानाच्या अंधाराच्या भिंती, वाचना आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा, इतिहासाचा, साहित्याचा आणि विज्ञानाचा, नव्या जगाचे नव्या युगाचे प्रकाश गाणे गाती, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळीती अज्ञानाच्या अंधाराच्या भिंती.
सुधीर जोगळेकर, तालुका पंचायत सदस्य काशीनाथ धर्मोजी, अरुण येळ्ळूरकर, परशुराम बेडका, सोमनाथ मोदगेकर, नागेश देसाई, मारुती सोनाजीसह साहित्यप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.